तोट्यात चालणारे एस टी महामंडळ उत्पन्न वाढीसाठी विविध उपाययोजना करत आहे. काही दिवसांपूर्वी महिला प्रवाशांना एस टी तिकिटामध्ये सरसकट पन्नास टक्के तर पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना एस टी प्रवास पूर्णपणे मोफत जाहीर करण्यात आला. महिलांना दिलेल्या सवलतीमुळे एस टीचं उत्पन्न चांगलं वाढलं. या पाठोपाठ शालेय विद्यार्थ्यांच्या सहलीमधूनही एस टी विभागाला चांगली कमाई होत असल्याचं दिसून येत आहे. गेल्या दीड महिन्यात Kolhapur आगारातून दोनशे शालेय एस टी बस प्रासंगिक करारानं सहलीसाठी देण्यात आल्या. त्यातून Kolhapur आगाराला एकोणपन्नास लाख रुपयांची कमाई झाली आहे.
गाव तिथं रस्ता आणि रस्ता तिथं एस टी या न्यायानं एस टी महामंडळाचा व्याप राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलाय. रात्रंदिवस एस टीच्या माध्यमातून लाखो प्रवाशांची ये जा सुरू असते. मात्र गेल्या काही वर्षापासून एस टी महामंडळ तोट्यात आहे. कर्मचाऱ्यांच्या दर महिन्याच्या पगारासाठी शासनाकडून अनुदान रूपानं रक्कम घ्यावी लागते. आर्थिक तोट्यातून बाहेर पडण्यासाठी एस टी महामंडळ विविध उपाययोजना करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून महिलांना एस टी तिकिटात पन्नास टक्के सवलत जाहीर करण्यात आली. या सवलत योजनेला महिला वर्गाकडून प्रचंड प्रतिसाद मिळतोय. एस टी भाडे दरातील उर्वरित पन्नास टक्के सवलत रक्कम शासनाकडून एस टी महामंडळाला दिली जाते, त्यामुळे एस टी महामंडळाला दिलासा मिळालाय. या पाठोपाठ प्रासंगिक करारानं शालेय विद्यार्थ्यांच्या सहलीसाठी सुद्धा एस टी बस भाड्यानं दिली जाते. नोव्हेंबर महिन्यात Kolhapur आगारातून एक्कावन्न तर डिसेंबरच्या पंधरा दिवसात एकशे अडुसष्ट अशा एकूण दोनशे एकोणीस एस टी बसेस शालेय विद्यार्थ्यांच्या सहलीसाठी प्रासंगिक करारानं देण्यात आल्या. त्यातून एस टीच्या Kolhapur आगाराला एकोणपन्नास लाख पंचवीस हजार रुपये इतकं घसघशीत उत्पन्न मिळालंय. सर्वाधिक म्हणजे सदतीस एस टी गाड्या शालेय सहलीसाठी कागल आगारातून गेल्या, तर सर्वात कमी म्हणजे केवळ चारच एस टी बसेस चंदगड आगारातून गेल्या. कुरुंदवाड आगारातून शालेय सहलीसाठी सहा गाड्या रवाना झाल्या. एकूणच शालेय सहलींची वाहतूक एस टीच्या कमाईत घसघशीत वाढ करणारी ठरली आहे.